नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील कल्याणीनगर भागात शनिवारी पहाटे भीषण अपघात झाला. या अपघातात दोन IT engineers तरुण तरुणीचा जागीच मृत्यू झाला. या अपघात प्रकरणात आधी नातवाला, त्यानंतर मुलगा विशाल अग्रवालला आणि त्यानंतर आजोबा सुरेंद्रकुमार अग्रवालला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या तपासात या प्रकरणातील अनेक धक्कादायक गोष्टी ह्या उघड झाल्यात. इकडे अपघातस्थळी जागीच मृत्यू झालेल्या तरुण तरुणीसाठी प्रत्यक्षदर्शी त्यांचे मित्रपरिवार हळहळ व्यक्त करत होते, तर आई वडील टाहो फोडत होते. तर तिकडे अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी अग्रवाल कुटुंबीय स्क्रिप्ट लिहित होतं. या अपघातातील अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी या स्क्रिप्टमध्ये कोण कोण सहभागी झालं होतं, पाहुयात पुण्यातील कल्याणीनगर अपघात प्रकरणातील टॉप न्यूज मराठीची ही इनसाइड स्टोरी. ब्रह्मा रियालिटीचे मालक विशाल अग्रवाल याच्या अल्पवयीन मुलानं अपघात करण्यापूर्वी कोझी पब आणि ब्लॅक पब मध्ये ग्रॅज्युएशन पार्टी केली. यामध्ये त्याने मद्यही सेवन केलं. मद्य सेवन करून हा अल्पवयीन आरोपी अलिशान पोर्शे कार 220च्या स्पीडनं भरधाव वेगात चालवत होता. कल्याणीनगर जंक्शन येथे या अल्पवयीन मुलानं पल्सर दुचाकीवर जाणाऱ्या IT engineers तरुण आणि तरुणीला मागून जोरदार धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की दुचाकीच्या मागे बसलेली तरुणी 15 फूट हवेत उडून जमिनीवर कोसळली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. तर दुचाकी चालवणाऱ्या तरुणाला या गाडीने फरफटत नेलं. यात या तरुणाचाही जागीच मृत्यू झाला. या अपघातात निष्पाप जीव गेलेल्या IT engineers तरुण आणि तरुणीची नावं आहेत अनिस अवधिया आणि अश्विनी कोष्टा. विशेष म्हणजे ही गाडी RTO कार्यालयात रजिस्टर नव्हती. या अपघातानंतर या अल्पवयीन तरुणाला नागरिकांनी बाहेर काढत पोलिसांच्या स्वाधीन केलं आणि पोलीस त्याला येरवडा पोलीस ठाण्यात घेऊन गेले. एकीकडे या तरुण आणि तरुणीचा मृतदेह घटनास्थळावर पडून होता, तर दुसऱ्या बाजूला श्रीमंत बापाच्या अल्पवयीन मुलाला यातून सहज बाहेर काढण्यासाठी संपूर्ण यंत्रणा कामाला लागली होती.
कल्याणीनगर जंक्शन येथे झालेल्या अपघातात इंजिनियर तरुण आणि तरुणीचे मृतदेह घटनास्थळावर पडून होते आणि अग्रवाल कुटुंबीय मद्य अवस्थेत असलेल्या आपल्या अल्पवयीन मुलाला वाचवण्यासाठी येरवडा पोलीस स्थानकातील तपास अधिकाऱ्यांच्या मदतीनं या अल्पवयीन मुलाला वाचवण्यासाठी स्क्रिप्ट लिहित होतं. एका बाजूला मृतांची मृतदेह ही ससून रुग्णालयातील शवागृहात पोहोचण्याआधीच हा श्रीमंत बापाचा अल्पवयीन मुलगा स्वतःच्या घरीही पोहोचला. या अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेत बाल हक्क न्यायालयात हजर केलं. बाल हक्क न्यायालयाने ह्या अल्पवयीन मुलाला केवळ 15 तासाच्या आत जामीनही मंजूर केला. अल्पवयीन आरोपीला 15 तासाच्या आत जामीन मंजूर झाल्यानं समाजामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला. सामाजिक संघटना, नागरिक हे निषेध नोंदवू लागले. या प्रकरणाची गंभीर दखल घेत गृहमंत्री devendrafadnavis तात्काळ पुण्यात आले आणि त्यांनी पोलीस आयुक्तांना तपासासंदर्भात सूचना केल्या. त्यानंतर पोलिसांनी बाल हक्क न्यायालयाच्या जामिनाच्या विरोधात दाद मागितली. अखेर या अल्पवयीन मुलाचा जामीन रद्द होऊन त्याला 15 दिवसासाठी बालसुधारगृहात पाठवण्यात आले.
म्हणजे ॲक्च्युली पहिल्या क्षणापासून त्यांना अजिबात न्याय मिळालेलाच नाही. ॲक्सिडेंट झाल्यावर पहिल्यांदी तो जो रिच फादरचा मुलगा होता त्याच्याकडे सगळं लक्ष गेलं आणि नंतर मला असं कळलं की हॉस्पिटलमध्ये सुद्धा तशीच अशी बॉडी पडलेली होती आणि ते मुलाच्या वडिलांनी तर सांगितलं की ह्युमॅनिटी ती मेलेली होती. म्हणजे ज्या प्रकारे माझा मुलगा माझ्या घरी पोचला, त्याच्या बॉडीची इतकी दुर्दशा झाली होती की मी इतका दूर राहतो पण पोलिसना एक फॉर्मॅलिटी किंवा त्यांना काही मॅनर्स नव्हते की आम्हाला फोन करून सांगावं की अशी घटना घडली आहे. म्हणजे इतकं ते भयानक होतं. आणि बिचारे ते मुलीचे पण आई वडील किती तास रस्त्यावरून कारमध्ये येऊन मग नागपूरवरून विमानाने आले, कोणी त्यांचं काही दखलच घेतलं नाही. ॲटलिस्ट मला असं जरूर वाटतं की त्यांचे जे डेड बॉडीज आहेत त्यांना जरा तरी रेस्पेक्ट दिलेला पाहिजे होता, की कोणीतरी त्यांना एअर फ्लाईटमध्ये किंवा चांगल्या ॲम्ब्युलन्समध्ये त्यांना तिथं नेला पाहिजे होतं. त्याचा तर काही विचार केलाच नाही. परंतु त्या दोन फॅमिलीजमध्ये काय अजून इतकं मोठं मोर्निंग चाललंय पण कोणी त्याला लक्ष पण देत नाही, मीडिया पण लक्ष देत नाही आणि गव्हर्नमेंट किंवा अगरवाल यांची फॅमिली त्यांनी एकदा सुद्धा म्हटलं नाही सॉरी की त्यांना मदत जायला तिथं मदत केली नाही. ते इतके कोट्यावधी रुपयांचे बिल्डिंग प्रोजेक्ट्स करतात ते, परंतु ही जी छोटीशी माणुसकी ती कुणाला आली नाही आणि त्याची तर मला फार खंत वाटते.
ब्रह्मा रियालिटीचे मालक विशाल अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलाकडून हा कल्याणी नगरमधील अपघात झाला. विशेष म्हणजे ज्या गाडीने अपघात झाला ती अलिशान पोर्शे कार RTO कार्यालयात रजिस्टर नव्हती. अपघात करणारा मुलगा हा अल्पवयीन असल्यानं आणि ही पोर्शे कार RTO कार्यालयात रजिस्टर नसल्यानं पोलिसांनी अल्पवयीन मुलाच्या वडिलांचा शोध सुरू केला. अखेर या मुलाचे वडील विशाल अग्रवाल यांचा कुठेही शोध लागत नव्हता. पोलिसांनी त्यांच्या शोधासाठी पथकही तयार केली, परंतु अखेर पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून विशाल अग्रवालला बेड्या ठोकत न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. 3 दिवसाची पोलीस कोठडी संपल्यानंतर पोलिसांनी त्याला पुन्हा न्यायालयात हजर केलं. त्यानंतर न्यायालयाने त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली. बाल हक्क न्यायमंडळानं अल्पवयीन नातवाला 15 दिवसांसाठी बाल सुधारगृहात पाठवलं, तर मुलगा विशाल अग्रवाल याला छत्रपती संभाजीनगरमधून अटक करून 3 दिवसांसाठी पोलीस कोठडीत पाठवलं. त्यामुळे आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल हे चांगलेच ऍक्टिव्ह झाले. या अपघातानंतर आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल यांनी पोर्शे कारचा ड्रायव्हरचं अपहरण करून त्याला डांबून ठेवलं. अल्पवयीन मुलाकडून घडलेला गुन्हा त्यानेच केला असं सांगावं यासाठी त्याच्यावरती दबाव आणला. या गुन्ह्यात पोलिसांनी अखेर आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल यांना ताब्यात घेतलं आणि न्यायालयाने त्यांना 28 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी पुणे पोलीस आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत तपास अधिकाऱ्यांनी तपासात दिरंगाई केली, त्यामुळे त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत तसेच पोलीस आयुक्तांची बदली करण्यात यावी अशी मागणीही केली.
ससूनचं प्रकरण आपण बघितलं असेल, ह्याच्यामध्ये आज उद्या आज उद्या करत आजही डॉक्टर संजीव ठाकूरांना अटक केली नाही. हे सरकार गुन्हेगारांच्या पाठीशी हे चित्र आज आपल्याला दिसतंय. 2 दिवसापूर्वी पुण्यामध्ये ज्या 2 इंजिनियर मुलांची अपघात म्हणणार नाही ती हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने ह्याचा तपास केला, ह्या तपासामध्ये अनेक त्रुटी ठेवल्या. ह्या प्रकरणामध्ये 2-2 FIR फाडल्या गेल्या आणि अशा वेळेला पुणेकर रस्त्यावर आल्यानंतर माननीय गृहमंत्री devendrafadnavis इथं यावं लागलं आणि त्याच्यामध्ये दुसऱ्या वेळेला गृहमंत्र्यांना यावं लागलं आणि त्यांनी FIR मध्ये बदल करून त्या लोकांवर एक पुणेकरांची समजूत काढण्यासाठी त्यांनी दुसरी FIR दाखल केली. पण ह्याच्यामध्ये माझी ही मागणी आहे की तपास अधिकाऱ्यावर पहिला गुन्हा दाखल यांनी केला पाहिजे आणि यांनी गुन्हा दाखल नाही केला तर रोज मी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पुण्यामध्ये जाऊन वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर जाऊन ही माझी रोज आंदोलन चालू राहणार आहे. आज मी या ठिकाणी अर्धा पाऊण तास बसणार आहे, जास्त बसणार नाही. काय यांना जे काय सांगायचं ते मी तुमच्या माध्यमातून सांगणार आहे. माझं आता पत्र व्यवहार होईल, पण ह्याच्यामध्ये करोडो रुपयाचा व्यवहार एका रात्रीत होतो. एक बिल्डरचा पोरगा पिझ्झा पार्टी करतो आणि लाल कार्पेट टाकून हा मुलगा घरी सुद्धा जातो. त्याचे पालक पोलीस स्टेशनमध्ये मालकासारखे वावरत होते, फुटेज सीसी फुटेज त्या ठिकाणी आहेत. म्हणजे त्यांना कुठलीही गम नव्हता. जी मुलं मृत्युमुखी पडली त्यांचं शव ससूनच्या डेड हाऊसमध्ये आहे आणि त्यांना अजून पंचनाम्यासाठी बी पोलीस आले नव्हते, त्याच्या अगोदर आरोपी घरी होता. म्हणजे पुणे शहराला लागणारा ह्या काय गोष्टीचा काळिंबा आहे. पुणे विद्येचं माहेरघर आहे आणि विद्येच्या माहेरघरामध्ये अनेक लाखो विद्यार्थी आज पुण्यामध्ये येतात, देशातले येतात, परदेशातले येतात आणि पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं की आपला मुलगा पुण्यामध्ये शिकायला गेला तर सुरक्षित आहे का, आणि मग सुरक्षित नसेल तर मग पुण्याच्या विद्येच्या माहेरघराला हा तडा लागण्याचं काम पोलीस खात्याच्या माध्यमातून, पाकिट संस्कृतीच्या माध्यमातून आज जे पब चालतात हे पब तर पहिले बेकायदेशीर आहेत, एक्साईजची लोकं तिकडे जात नाहीत, महानगरपालिकेची लोकं जात नाहीत. मग पोलीस अधिकारी, पोलीस कमिशनर त्याची नियमावली करताना काय बघतात का नाही, आणि बघत नसेल तर याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात पैसा हा कमिशनर ऑफिसपर्यंत पोहोचतो, हे माझं मत आहे आणि ते मत खरं आहे. आणि हे असताना आमची एक दोन मागण्यात की हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर घ्यावं एक, आणि दुसरी गोष्ट की ह्या तपासामध्ये जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना चौकशी करा.
कल्याणीनगर अपघात प्रकरणात येरवडा पोलीस ठाण्यातील तपास अधिकाऱ्यांनी तपासात दिरंगाई केली आणि या घटनेची माहिती वरिष्ठांना कळवली नाही याचा ठपका ठेवत पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ तोडकरी यांना निलंबित करण्यात आलंय. या अपघात प्रकरणाआधी अल्पवयीन मुलानं ज्या ठिकाणी पार्टी केली त्या कोझी हॉटेल आणि ब्लॅक हॉटेलवरही पोलिसांनी कारवाई करत मालकांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हे नोंद करत त्यांना अटक केली आहे. ज्या व्यसनामुळे कल्याणीनगरचा भीषण अपघात घडला त्या बार मालकावर पोलिसांनी कारवाई केली, परंतु जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी पुण्यातील 32 पबवर कारवाई केली आहे. त्यामुळे सांस्कृतिक राजधानी असणाऱ्या पुण्याची पब संस्कृतीतून सुटका होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
कल्याणी नगरच्या या भीषण अपघाताला आज एक आठवडा उलटून गेलाय. या आठवडाभरात पोलीस प्रशासन, पुणे महानगरपालिका, राज्य उत्पादन शुल्क अशा सगळ्यांच्याच कारवाया चालू आहेत. एका अपघातासाठी अग्रवालांच्या 3 पिढ्या कैदेत आहेत. मात्र या कैदेमुळे मृत अश्विनी आणि अनिसला न्याय मिळणार आहे का?
सध्या सगळीकडे फक्त अग्रवाल कुटुंबियांची चर्चा आहे. अगदी राजकारण्यांपासून ते प्रशासकीय अधिकाऱ्यांपर्यंत सगळेच जण अग्रवाल कुटुंबियांबद्दल बोलताना दिसून येतात. मात्र या सगळ्यामध्ये अनिस आणि अश्विनीच्या आई-वडिलांबद्दल मात्र कुणीच बोलताना दिसून येत नाही. लाडाकोडात वाढवलेली, उच्च शिक्षित केलेली आणि सध्या घरची कमवती असलेली मुलं गमावलेल्या आई-वडिलांची अवस्था काय असेल, त्यांचं म्हणणं काय आहे हे जाणून घेण्यासाठी त्यांच्याकडे मात्र कुणीही गेलेलं नाही. त्यामुळेच आता अनिस आणि अश्विनीला न्याय मिळवून देणं ही न्यायव्यवस्थेची जबाबदारी बनली आहे. भरधाव वेगात गाडी चालवणारा वेदांत, त्याला आलिशान गाडीची चावी आणि बक्कळ पॉकेट मनी देणारे त्याचे वडील विशाल अग्रवाल आणि एवढं सगळं होऊनही नातवाला वाचवण्यासाठी प्रयत्न करणारे सुरेंद्र कुमार अग्रवाल, या सगळ्यांनाच शिक्षा व्हावी अशीच सध्या जनसामान्यांची इच्छा आहे. आणि त्यामुळेच न्यायव्यवस्थेने सुद्धा त्यांना शिक्षा होण्यासाठी कठोर कारवाई करावी अशीच सध्या सगळ्यांची इच्छा असल्याचं दिसून येत आहे. मात्र हे सगळं झालं तरीही अश्विनी आणि अनिस यांच्या कुटुंबियांना झालेलं दुःख हे कधीही कमी होणार नाही, हीच सत्य परिस्थिती आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.